हे राज्य शेतकरी आत्महत्या मुक्त महाराष्ट्र आपल्याला करायचं आहे.
आणि गेल्या सहा महिन्यात विदर्भातील सहाशे अठरा तर मराठवाड्यातील चारशे तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. आता हे परिपत्रक बघा. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या वारसांना दिली जाणारी उणे प्राधिकरण पत्रावरील तातडीच्या निधीची मदत बंद करण्यात आली आहे. ही या मिंदे सरकारची संवेदनशीलता. लाडकी बहीण योजनेला कमी पडणाऱ्या निधीसाठी आत्महत्याग्रस्त कुटुंबांच्या तोंडचा घास पळवला जातोय. एकतर नुसत्या फोल योजना, संकल्प आणि आश्वासनांशिवाय शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी या सरकारकडे ठोस उपाययोजना नाहीत. त्यात त्यांच्या वारसांना मिळणारा निधीही सरकार बंद करत आहे. आज जो मराठवाडा विदर्भातील शेतकरी अतिवृष्टीमुळे आडव्या झालेल्या पिकाकडे बघून हंबरडा फोडतोय, त्याला आधार द्यायचा सोडून तुम्ही त्याच्या कुटुंबाला निराधार करायला निघालात. सरकारने फक्त आता एकच सांगावं, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सुरू केलेली लाडकी बहीण योजना आणि तिच्या जाहिरातीच्या अवाढव्य खर्चासाठी आणखी कोणाकोणाला रस्त्यावर आणणार आहात? तुमची सत्तेची भूक भागवण्यासाठी बळी गेलेल्या बळीराजाच्या कुटुंबाला उपाशी मारू नका. महाराष्ट्राची जनता सगळं बघते. लवकरच तुमच्या पापांचा हिशोब होईल.